पुणे शहर जे आपल्या ऐतिहासिकतेसाठी प्रसिद्ध आहे, तिथे असंख्य भक्तांच्या हृदयात भगवान श्री स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचा निवास आहे. पुण्याचे एक साधारण भक्त रामेश्वर महाराज यांनी स्वामींच्या कृपेने अनुभवलेला एक अत्यंत अद्भुत आणि शहारे आणणारा अनुभव त्यांनी आपल्याला कसा सांगितला ते समजून घ्या. रामेश्वर महाराज यांनी सांगितलेला अनुभव असा आहे. हे माझ्या जीवनातील अविस्मरणीय क्षण होते. एक वेळ अशी होती की मी रोज स्वामींच्या आशीर्वादाची प्रार्थना करत होतो. पण काही प्रमाणात अशा वादळापासून चांगले आणि योग्य मार्गदर्शन मिळवण्यात मी अपयशी ठरत होतो. त्या वेळी माझ्या अंतःकरणात एक अनामिक शंका होती, एक अशुद्धता होती. स्वामींच्या चरणी दाखल होण्यासाठी मला एक उलगडा हवा होता. रामेश्वर महाराज यांच्या शब्दांमध्ये असे पुढे सांगितले की एक दिवस ते स्वामींच्या पंढरपूर येथे होणाऱ्या भव्य उत्सवात सहभागी होण्यासाठी गेले होते. तेथे असताना स्वामींच्या दर्शनाने आणि त्यांच्या दिव्य अस्तित्वाने त्यांचे मन आणि शरीर एकसारखे हलले. त्यांच्या मनातील शंका आणि चिंता एका क्षणात बहिऱ्या झाल्या, निःशब्दमध्ये विलीन होऊन गेल्या. मी हळूच स्वामींच्या पायाशी बसलो आणि त्यांचं दर्शन घेतले. त्या क्षणात काहीतरी अद्भुत घडलं. जे मी अनुभवले ते शब्दात सांगणं अशक्य आहे. तो शहारा जो स्वामींच्या आशीर्वादामुळे अंगावर आला, तो अजूनही मला आठवतो. त्या दिवशी स्वामींच्या पंढरपूर आश्रमात रामेश्वर महाराज यांनी एक विलक्षण अनुभव घेतले. ते म्हणतात, स्वामींच्या भव्यतेने आणि अद्वितीयतेने मी त्या दिवशी पाहिलं आणि अनुभवलं. मी त्यांचे अस्तित्व फक्त पंढरपूरमध्येच नाही तर सर्वत्र आहे. त्यांच्या तिथल्या प्रतिमा आणि त्यांच्या शब्दांमध्ये एक थंड वाऱ्याची गोड लहरी असतात, जी तुमच्या हृदयाला शांती देते. स्वामींच्या असामान्य शक्तीचा अनुभव घेतल्यावर रामेश्वर महाराज यांना समजलं की त्यांची शंका आणि तणाव त्यांच्या आत्म्यातून निघून गेला आहे. स्वामींच्या कृपेने माझ्या जीवनात एक नवा प्रकाश आणि शांती आली. जणू त्यांचं रूप मला कळून चुकलं होतं. त्यांचा अनुभव अगदी अविस्मरणीय होता. मी खूप वर्षांपासून भटकत होतो, पण त्या दिवशी माझं मन शांत आणि समाधानी झालं. पुण्यातील स्वामींच्या दर्शनाने भक्तांना त्यांच्या जीवनात नवा आदर्श आणि दिशा मिळालेली आहे. रामेश्वर महाराज यांच्या अनुभवामुळे त्यांना असे वाटले की स्वामींचा आशीर्वाद म्हणजेच आत्मा आणि शरीराचा एकात्मकतेचा अनुभव. त्यांच्या पावलावर चालल्यावर जीवनाच्या प्रत्येक क्षणात एक दिव्य प्रकाश दिसतो. या अनुभवाने रामेश्वर महाराज यांना आणि त्यांच्या सहलीला एक नवीन दिशादर्शन दिलं, ज्यामुळे त्यांचं जीवन अधिक सुसंगत, अधिक आशावादी आणि सकारात्मक बनलं. तसेच त्यांना हेही समजलं की स्वामींचा आशीर्वाद आणि त्यांची कृपा केवळ एक विश्वास किंवा प्रार्थना नाही, तर एक आंतरिक समाधान आहे, जी व्यक्तीला त्यांच्या आत्म्याशी जुळवून घेतं आणि त्यांच्या जीवनाला दिव्य बनवतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.